मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मंडळी, गोंधळ घातलाय आणि गोंधळाला या या अशी तुम्हाला विनंती करायची आहे मला. चला मंडळी, आता हा लोकशाहीचा गोंधळ आहे, लोकशाहीचा जागर आहे आणि या लोकशाहीच्या जागरामध्ये आपल्या सगळ्यांना सहभागी व्हायचं आहे. ऐकला असेल तो गोंधळ, कोल्हापूरची महालक्ष्मी गोंधळाला ये ये, तुळजापूरची तुळजाभवानी गोंधळाला ये ये, पंढरपूरवासिनी गोंधळाला ये, असं प्रत्येक देवीला गोंधळाला बोलवलं जातं आणि हा गोंधळ मग रात्रभर चालू असतो. मंडळी, लोकशाहीच्या या गोंधळात हा गोंधळी भलत्याच लोकांना आपल्या गोंधळासाठी बोलवू लागलाय. काय गोंधळाला बोलवायचं असेल ना, तर गोंधळाला बोलवताना आपल्याला आशीर्वाद देतील, आपल्याला सद्भावना व्यक्त करतील, कल्याणाचा मार्ग दाखवतील अशा देवतांना गोंधळाला बोलवायचं असतं. पण वैचारिक गोंधळ झालेली माणसं भलत्याच लोकांना गोंधळाला बोलवतायत. सगळ्यात पहिल्यांदा जाऊया सोलापूर जिल्ह्यातल्या देवीकडे, जिथे आमचा गोंधळी प्रचाराच्या गोंधळाला सोलापूर जिल्ह्यातल्या एका देवीला आणि देवीच्या पित्याला बोलवतोय. बघा, आमचा घालावा गोंधळ आणि सोलापुरात वाजतोय संबळ. ऐका,
सगळेजण येत आहेत, कामं करतायत, पण अजूनही अगदी आत्ता प्रणिती नाहीये, आता प्रणितीला सुद्धा मी सांगणार आहे की तू सुद्धा या प्रचारात उतरली पाहिजेस. कारण मी स्वतः मी स्वतः प्रणितीताईच्या प्रचारासाठी आलो होतो आलो होतो ना, तुम्ही सगळे होतात. सुशील कुमारजी घरी आले होते, त्यांनी मला विनंती केली आणि सुशील कुमारजी म्हणजे आपल्या शिवसेना प्रमुखांचे जुने मित्र. मी आपल्या उमेदवाराच्या दोन तीन सभा सोडून मुद्दामून मी प्रणितीताईसाठी आलो होतो. आता प्रणितीताईला सुद्धा मी सांगतोय की प्रणितीताई, तुझ्यासाठी या सगळ्यांनी मेहनत केलंय, आता तू यांच्यासाठी मेहनत कर. कारण जर काय आपल्याला आघाडी म्हणून नातं टिकवायचं असेल, तूट फूट असता कामा नये.
ऐकलं आहे ना साध? सोलापूरची प्रणितीताई गोंधळाला ये ये, सोलापूरचे सुशील देवा गोंधळाला ये ये. जंगी चाललंय मंडळी, गोंधळ म्हणजे काय, भलताच गोंधळ चाललाय हा. आणि संबळाचा आवाज असा वाजू लागलाय, डबंग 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 वाजतोय आवाज. आणि या आवाजात या गोंधळाला नेमकं कळलंच नाही की आपल्याला कोणाला गोंधळाला बोलवायचं आहे.
खरं तर आपल्या गोंधळात दुसऱ्याला बोलवलं आणि नको तो माणूस येऊन गोंधळ घालू लागला की कसं होतं. कधी कधी असं वाटायला लागतं की एखाद्यावरती आपली नितांत श्रद्धा असली की त्या श्रद्धेपोटी माणूस देवा ये ना माझ्या प्रचाराला असं म्हणतो. तुम्ही ते नाटक बघितलंय श्रीमंत दामोदर पंत? त्या दामोदर पंतामध्ये देवा भलं कर असं म्हणताना त्याची दामोदर पंतांची आई गजानना तूच बघ रे आता असं म्हटलं की मागचा दामू डाव्या बाजूनी चौथा असं सांगत असतो. त्या आईला सगळ्या देवांची नावं घ्यायची सवय लागलेली असते आणि प्रसंगोत्पात ती नावं घेत राहते. आमच्या गोंधळाला जुन्या देवाची नावं, यांनी देव बदललाय, जुन्या देवाचं नाव घेण्याची सवय लागली आहे आणि विसरून गेले आता हा आपला देव नाही, आपला देव डजनमतीच्या गावात आहे. यांनी हाक मारली गिरनार पर्वतावरच्या देवाला आणि सांगितलं नरेंद्र मोदी गोंधळाला ये. ऐका,
पंतप्रधान एक तर देशाचे पंतप्रधान आहेत, शपथ घेताना त्यांनी जी शपथ घेतलेली आहे की मी सगळ्यांशी सारखा वागेन. मग मी पंतप्रधानांना सांगतोय, तुम्ही इथे महाविकास आघाडीच्या प्रचाराला सुद्धा आलं पाहिजेत, कारण तुम्ही भाजपचे पंतप्रधान नाहीत, तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात. तुम्हाला हा लाडका, हा आवडता, तो नावडता करण्याचा अधिकार राहत नाही.
ऐकलं कसं वाटतंय? म्हणजे ज्या मोदी शहांना औरंगजेब म्हणून शिव्या घालायच्या, आक्रमक म्हणून शिव्या घालायच्या, गुजराती म्हणून शिव्या घालायच्या, त्यांना म्हणायचं तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, तुम्ही आमच्या प्रचाराला या, आलं पाहिजे, आलंच पाहिजे. अरे काय हे, काय हे नेमकं? उद्धवा अजब तुझे सरकार असं म्हणता म्हणता उद्धवा अजब तुझा कारभार असं म्हणण्याची वेळ आमच्यावर आली आहे की. पण चला, गोंधळ आहे, गोंधळ घातला पाहिजे. असाच गोंधळ साहेबांनी एअरपोर्टवर घातला. एअरपोर्टवर नाही हो, काय म्हणतात हेलिपॅडवर, हेलिपॅडवर घातला. आणि तिथे सुद्धा त्या लोकांना, तपासणाऱ्या लोकांना गोंधळाला बोलवलं आणि सांगितलं शिंदे तपासा. मी शिंदे म्हणतोय, ते शिंदे म्हणत नाहीत, ते मिंदे म्हणतात. शिंदेची बॅग तपासा, फडणवीसांची बॅग तपासा, मोदींची बॅग तपासा आणि यांना व्हिडिओ पाठवा. जरा तोही गोंधळ थोडक्यात बघून घ्या.
पण माझी एक बॅग तपासताना तुम्ही आतापर्यंत मिंद्याची तपासली का, देवेंद्र फडणवीसची तपासली का, अजित पवारची, मोदींची तपासली का, अमित शहाची तपासली
साहेब? अद्याप आतापर्यंत कोणी आलं नाही साहेब.
नाही? अद्याप आले नाहीत नाहीत नाही आले तर मला तपासलीचा व्हिडिओ पाठवायचा, ठीक आहे?
हो साहेब, नक्की साहेब, नक्की साहेब.
हा, तुमच्या सगळ्यांचं मी एक करतोय, मोदींची बॅग तपासतानाचा मला तुमचा व्हिडिओ आला पाहिजे.
ऐकला? हे असं आहे मंडळी, असा गोंधळ घालण्याची सवय लागली की मग आयुष्याचा गोंधळ होतो हे साधं लक्षातही येत नाही. आणि हीच गडबड आमच्या गोंधळ्यांच्या लक्षात येत नाही, पण गोंधळ बघायला आलेल्यांच्या लक्षात यावी यासाठीचा हा प्रपंच. नमस्कार.